आज ना खूप मोठा प्रॉब्लेम झाला. रात्री ना असं काहीतरी पटकनी बनवायचं म्हणून मी मसाला भात बनवायला घेतला आणि तेवढ्यातच लाईट गेली. लाईट घेतल्यामुळे मी काय केलेलं आहे, सेल्फी जे स्टँड असतो ना आपला, त्यावरती जी लाईट असते त्या लाईटीवरतीच इथे छान असा बटाटा घालून मसाला भात बनवून घेतलेला आहे. एकदम मोकळा सुटसुटीत बनवलेला आहे, लाईट गेली असतानासुद्धा. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर आवडला असेल मसाला भात ना, तर आपल्या मसाला भाताला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे लाईट गेल्यामुळे ना मी जास्त तयारी कशी करून घेतली हे दाखवलं नाही आहे, डायरेक्ट आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तर इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. एक मोठी पळीभर मी तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये आपल्याला जिरी, मोहरी आणि खडा मसाला घालून घ्यायचा. थोडा वेळ म्हणजे अर्धा मिनिटपेक्षा कमी आपल्याला खडा मसाला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आणि मग कांदा मी इथे चिरून घेतला होता. लाईट गेलेली आहे त्यामुळे तुम्हाला थोडंसं दिसायला प्रॉब्लेम होईल, क्लिअर अजिबात स्पष्ट दिसणार नाही, थोडासा अंधुक अंधुक होतोय. पण मी तरी हा व्हिडिओ बनवला का, तर अनेकदा आपण जेव्हा जेवण बनवतो ना तेव्हा आपल्याला लाईट जाते, कमी वेळ असतो किंवा रात्र खूप झालेली असते असं, आणि पटकन काहीतरी सगळ्यांसाठी बनवायचं असतं, तर या पद्धतीने तुम्ही असं बनवू शकता. तर इथे मी काय केलेलं आहे, माझ्याकडे सेल्फी स्टँड जे असतं आणि त्याला लाईट असते बॅटरी, त्यावरती मी हा मसाला भात बनवून घेतले. कांदा टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे आणि बटाटा थोडीशी माझ्याकडे फरसबीच्या शेंगा होत्या त्यासुद्धा मोठ्या मोठ्या कट करून घातलेल्या आहे आणि थोडीशी फ्लावर घातलेली आहे. जर तुम्हाला काहीच घालायचं नसेल तर फक्त बटाटा घालायचा. बटाटा मसाला भात खूप छान होतो. भाज्या मी इथे घालून परतून घेतलेला आहे. मसाला नेहमीचाच आपण ज्या भाज्यांसाठी वापरत असतो तो सगळा मसाला यामध्ये थोडा थोडा घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे खालीवर इथे करून घ्यायचं. आता मीठ घालायचं आहे आणि थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. आता आपण जेव्हा मसाला भात बनवतो ना तेव्हा कधी कधी काय होतं, पाण्याचं प्रमाण आपलं जर फसलं ना तर भात पाणी खूप झालं तर भात चिकट गिचका होतं, पाणी कमी झालं की नंतर ना आपल्याला गार पाणी घालावं लागतं आणि अशा वेळेस भाताची चव जी असते ती अगदी वेगळी लागते. मग काय करायचं आहे, तुम्ही जितक्या वाट्या तांदूळ घेणार आहे त्याच्या डबल पाणी घ्यायचं. आता एक वाटी मी तांदळासाठी त्याच वाटीने 2 वाट्या पाणी पहिलं घालून घेतलेले, तोपर्यंत आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला बटाटा वगैरे याला उकळी आलेली आहे. तांदूळ एक वाटी मी बासमती घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचा.
पाण्याला उकळी आली की धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा. बेसिकली मसाला भात, पुलाव भात, पुलाव बिर्याणी हे बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. प्रत्येक भाताची पद्धत ही वेगवेगळी आहे. आपण साधा मसाला भात बटाटा घालून बनवतोय. लाईट गेलेली असेल, कमी वेळ असेल, रात्र झालेली असेल, जेवणाचा कंटाळा आला असेल तर असा तुम्ही मसाला भात इथे बनवू शकता. उकळी आली की झाकण ठेवायचं, गॅस बारीक करून 10 मिनटं आपल्याला भात वाफेवरती शिजवून घ्यायचा. फक्त एकदा मध्ये काय करायचं आहे, भात आपल्याला चेक करायचा आणि थोडासा असा खालीवर करून हलवून घ्यायचा, कारण तेलामुळे बटाटा असतो, भाज्या आपण जर घालणार असाल भाज्या आणि मसाला वरती येतो, अशा वेळेस थोडासा वलसर असतानाच भात आपल्याला इथे असा हलवून घ्यायचा, म्हणजे मोकळा सुटसुटीत होतो. आता खालीवर करून घेतलेला आहे भात, परत एकदा झाकण ठेवायचं, 2-3 मिनटं परत एकदा वाफेवरती आपल्याला चांगला कोरडा होऊन द्यायचा. 2-3 मिनटानंतर ना तुम्ही बघू शकताय अजिबात वल्ला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदम मोकळा सुटसुटीत असा भात आपला इथे बनवून तयार झालेला आहे. पावसाळा असल्यामुळे काय होतं, लाईटीचा खेळ चालूच आहे, रात्रीचं खेळ चाले असं म्हणतात, तसं लाईटीचा खेळसुद्धा इथे जाती येती असं चालूच असतं. वरनं छान तूप घालायचं, तोंडी लावायला पापड, लोणचं, काय तुमच्याकडे सॅलड असेल घ्यायचं. छान रात्रीचा बेत होतो, खायलासुद्धा चांगला लागतो आणि अगदी झटपट होतो. तर तुम्हाला हा साधा सिंपल मसाले भात आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, नक्कीच एकदा करून बघा. परत रेसिपी बरोबर.